काय ग,
काय
काय एवढी नाराज बसली?
अहो टेन्शन किती डोक्याला, तुम्ही जाता एक पर कंपनीत निघून कामाला, किती टेन्शन येतं मला.
कसलं टेन्शन?
किती टेन्शन म्हणजे पैसे पाणी नाही, पगार पाणी नाही, काय नाही. तुमचं आला तो क- किती दिवसाचं ते दोन चार महिन्यापासून ते लाईट बिल थकेले आपलं आलं, तो वायरमन कधी येऊन आणि कधी वायर कट करून निघून जाईल त्याचा भरोसा नाही. मग अंधारात राहायचं का?
अगं बाई, थोडा दम काढ. आता या महिन्याला पगार झाला का देऊन टाकू आपण. हा,
त्याला थांबा, दम तर पाहिजे ना त्या वायरमनला.
दम राहतो सगळ्यांना, तू हँडल कर.
हा मी हँडलच करते.
हा, आणि मला फोन करू नको बरं का, कारण कंपनीमध्ये फोन बंद केलाय सगळ्यांना आणि चोवीस तास ड्युट्या लावेले.
हा नाही नाही, हा ठीक आहे चालेल. हा तुम्ही व्यवस्थित येसाल घरी.
हा, चोवीस तासानंतर येईल मी,
हा बरं ठीक आहे चालेल.
कारण कामं वाढलेले कंपनीचे, त्यामुळे ना फोन बंद ठेवला आणि चोवीस तास ड्युट्या लावेले.
बरं बरं ठीक आहे.
कोणीही माणूस आला, नातेवाईक येऊ दे नाही तर कोणी पण आलं तरी मला फोन करायचं नाही.
हा बरं ठीक आहे चालेल, मीच पाहून घेऊ सगळं बुवा.
सगळं तुलाच पाहावं लागेल ना. आता कंपनी एवढी कडक आहे, मी काय करू?
हम्म बरोबर.
मला तर गंध आठवण येते तुझी.
हा मग लय आठवण येते तुम्हाला, मला कळतं ना ते, म- म्हणूनच वर्कर साहेबांनी फोन करून मला सांगितलं होतं नाही का, का बाई याला बायांना पाहता म्हणून, म्हणजे तुम्हाला तिथे एकशे एक पर्या भेटता ना बघायला, म्हणून तुम्ही कंपनीत बारा बारा घंटे चोवीस चोवीस घंटे ड्युटी करता.
काय येडी, कामावर लक्ष राहतं मग.
मला तर असं वाटतं तुम्ही ना माहिती का कॅन्टीन मध्ये जेवतच नसाल तर बाहेर घरून डब्बा घेऊन येत असेल तुम्हाला.
काय बी नको बोलू,
हा लय छान आहे, लय गुणाचा आहे माझा नवरा.
मला उशीर झालाय, बोलायचं नाही मला काही.
हा बरं या लवकर जाऊन.
हा हा घेतली.
गाडी चावी घेतली का? हा ठीक आहे जा लवकर मग ये. बाई लय डोक्याला ताण आलाय माझ्यावाल्या, एवढं टेन्शन येतं, बाबाचं पेमेंट नाही, पगार नाही, तो वायरमन कधी डोक्याला खायला येईन. आणि बाबा म्हणतो सगळं हँडल तूच करून घे, कोणा कोणाला तोंड द्यावा कोणा कोणाला नाही, असं झालंय. पेपरवाला झाला, दूधवाला झाला, लाईट बिलवाला झाला, कोणाला तोंड द्यावा असं झालंय. हा बाबा कामाला जातो का नाही जात हे बी माहित नाही. आणतो फक्त किती सतरा हजार अठरा हजार पेमेंट घरामध्ये घेऊन येतो आणि म्हणतो मी चोवीस घंटे ड्युटी करतोय. आला का दोन तीन तास थांबवतो आणि जातो निघून. नेमकं याचे काय चालू आहे चक्रा काही कोण नाही राहिलं यांचं वाला पण मला.
वेळेवर बिल भरलं नाही ना यांनी, कटच करून टाकावं लागेल मला. गरिबी कोणी आहे का नाही काही समजत नाही नेमकं. हा, दर महिन्याला मी बिल घेऊन आलो का घरीच कोणी राहत नाही. आहे का घरात?
काय करताय तुम्ही नेमकं इकडं?
माझी माझी ड्युटी करू राहिलो आणि काय करू राहिलो?
काय ड्युटी करता तुम्ही?
वायरमॅनची ड्युटी तुम्हाला माहित नाही का काय राहते?
हा वायरी कट करायचं ना, हा तेवढंच काम जमतं तुम्हाला.
हा, हे बघा, हे थकीत बिल मागच्या महिन्याचं थकलं, ह्या महिन्याचं पण थकलं.
हा हा ते चार महिन्याचं थकेले.
ताबडतोब ऑनलाईन बिल आहे ना बाराशे रुपये, ते भरा.
हा हा त्यांचं पेमेंट झालं का भरून टाकन.
पेमेंट कधी होईल?
सोळा सतरा तारखेला.
ती सोळा सतरा तारीख मला माहित नाही.
आम्हाला बी, आम्ही पण तुम्ही जसं कंपनीतून बिल आणता ना, आम्हाला पण कंपनीतूनच पेमेंट येतो.
मी विचारलं का तुमच्या कंपनीबद्दल काही?
कसलं
तुमच्या कंपनीबद्दल काही विचारलं का?
विचारलं का म्हणजे?
कशाला बक बक करू नका.
तुम्हाला पेमेंट किती वाजता भेटतो? तुम्हाला पेमेंट किती तारखेला भेटतो?
अहो ते नका करू मॅडम, बोलू नका जास्त.
नाही सांगा तसंही, किती तारखेला पेमेंट भेटतो तुम्हाला?
एक तारखेला.
एक तारखेला भेटतो ना?
हा
मग आमच्या कंपनीत आहे ना पंधरा तारीख किंवा सतरा तारखेला पेमेंट भेटतो.
नाही.
हा, आम्हाला एक तारखेला एक तारखेला पेमेंट, आमच्या एक तारखेला पेमेंट करायचं राहिलं का तेव्हा आमची डायरेक्ट मेन मॅडमच निघून जाते कंपनीची.
हम्म हे बघा तुम्हाला बिल
हा, माझ्या नवऱ्याने मला असं सांगितलंय, सांगायला ना, सांगायला नाही, असं सांगितलेलं आहे मला माझ्या नवऱ्याने.
तुमच्या हम्म पूर्ण गल्ली
मॅडम पगार व्हायच्या वेळेस मॅडम मेन मॅडम निघून जाते गावाला दर महिन्याला. हा, मग तुम्हाला बिल कधी भरायचं आम्ही? तुम्ही डायरेक्ट ते किती तीस तारखेला आणून ठेवता आणि एकोणावीस तारखेपर्यंत म्हणजे लाईट बिल भरा. मग दोन दिवसात कुठून बिल भरणं होतं का साहेब?
मॅडम तुम्हाला
सांगा तुम्ही. तुमच्या कंपनीवाल्यांना पण कळायला पाहिजे, लाईट बिल वाल्यांना, वीजवाल्यांना, का माणसांची पेमेंट किती असतं, गरीब लोकांनी कधी भरायचे हो? सांगा तुम्ही मला.
झालं का बोलून तुमचं?
हो, बोलून झालं.
बोलून झालं ना?
हा हा, बसून घ्या ना, बसून घ्या ना.
थोडं बसू का मग आता?
तुम्ही पण बसा,
मॅडम
तुम्ही पण बसा म्हणा.
हा बोला ना.
बसा ना तुम्ही पण.
नाही मी उभीच राहते, बोला तुम्ही.
अहो दरवेळेस तुम्ही आहे ना दरवेळेस नवऱ्याचं काहीतरी कारण सांगतात, नवरा घरात नाही, नवरा गावाला गेला.
काय नाही काय नाही. हा हा
पण आता ते कारण चालणार नाही.
हम्म
आम्हाला साहेबांची सक्त ताकीद आहे का ज्यांनी बिल भरलं नाही त्याचं बिल कट करायचं.
हा हा बर
एक महिना मी मानुषी खात्यात कट केलं नाही, आता हे दोन महिन्याचं बिल थकलं.
हम्म
तुम्हाला चोवीस तासाच्या आत ऑनलाईन पेमेंट करायचं आहे का नाही, म्हणजे बिल भरायचं आहे का नाही ते सांगा.
बरं बरं, उद्यापर्यंत बिल भरेल ते सगळं.
मी ती पकड पकड तयारच आहे.
नाही नाही, उद्या परवा बिल भरून टाकू आम्ही.
नाही मॅडम काय करता, लवकर निर्णय घ्या तुम्ही.
हा, अहो ते काय सांगायचं तुम्हाला, त्यांच्या ड्युट्या एवढ्या चालू झालेल्या आहे की त्यांना वेळ आठवडा आठवडा वेळ भेटत नाही घरी यायला.
म्हणजे तुम्ही बिल भरणारच नाही का?
चोवीस घंटे ड्युटी करतात ते.
अहो बिल भरणारच नाही का मग चोवीस तासाच्या आत?
नाही नाही, ते जेव्हा घरी येतील ना तेव्हा आम्ही बिल भरून टाकू लगेच.
हा अहो ते केव्हा घरी येतील मॅडम? तुम्हीच सांगतात आठ आठ दिवसाच्या ड्युट्या लावल्या.
येतील येतील, आम्ही तेव्हा घरी येतील तेव्हा भरून टाकू आम्ही.
नाही, तुम्ही कोणत्याही परिस्थितीत चोवीस तासाच्या आत बिल भरा, अन्यथा बिल मी लाईट कट करायला चाललोय. हे बघा दोन चार जणांचे कट करून आलो मी, पकड तयारच आहे. तुमच्या नवऱ्याला फोन लावा तर.
अहो ते त्यांच्या कंपनीत ना फोन अलाउड नाहीये, फोन जमा असतो तिथं.
अहो लावा फोन. नाही
त्यांच्या लॉकरला आहे ना, तिथं लॉकर राहता, छोट्या छोट्या पेट्या राहता ना कंपनीमध्ये, तिथं मोबाईल जमा राहता डायरेक्ट.
तुम्ही मॅडम आहे ना खोट्या बोलू नका.
मी आम्ही खोटं कशाला बोलणार आहे?
खोटं बोलून एक महिना रेटवलं तुम्ही.
अहो तीन महिने भेटवलं आम्ही.
हा ना ना तीन महिने रेटवलं तुम्ही अक्षरशः खोटं बोलून बोलून.
हा हा मग काय करणार तिथं?
मॅडम तुम्ही आहे ना खोटं बोलण्यामध्ये पटाईत आहे, अगदी एकदम पटाईत.
नाही नाही आम्ही खोटं बोलतच नाही.
काय खोटं बोलत नाही?
अहो पाय लागू, आम्ही खोटं बोलतच नाही.
मला सांगा, अंधारामध्ये झोप येईल का तुम्हाला?
अहो तुम्ही जर लाईट कट करून गेले ना तर तुमच्या घरी येऊ झोपायला आम्ही डायरेक्ट.
हा काय बोलतात?
हो
अहो मॅडम, शोभतं का तुम्हाला हे असं बोलणं?
मग
मला समजून नाही राहिलं तुम्ही टिंगल करतात का खरंच असं म्हणतात?
नाही, मी टिंगल कोणाची करतच नाही. पहिली गोष्ट मस्करी तर बिलकुल करत नाही.
म्हणजे लाईट बंद जर लाईट कट जर केले तर तुम्ही घरी झोपायला येशाल का?
हो डायरेक्ट झोपायला दोघं नवरा बायको आम्ही घरी.
हा का?
हो हा तुम्ही लाईट कसं कट करता मी पण पाहती.
बरं बरं, आता आहे ना मी लाईटच कट करतो तुमचे. हा का?
हो हा
अहो एक काम करा ना, तोपर्यंत तुम्ही नवऱ्याला फोन तर लावा ना, निदान फोन तर लावा ना.
हा त्यांचा फोन नाही राहत तिथं, बंद राहत फोन.
मला माझी खात्री होईल, लावा फोन लावा.
कवरेज क्षेत्राच्या बाहेर म्हणतोय बघा. ऐकलं का? ऐकलं का? कवरेज क्षेत्राच्या बाहेर म्हणजे स्विच ऑफ आहे मोबाईल.
हा का? मॅडम तुम्हाला सांगून सांगून आहे ना मी थकलो.
हा ना
आता आहे ना मी लाईट कट करतो आणि या झोपायला आपल्या घरी.
काय बोलले तुम्ही?
मी लाईट कट करतो, झोपायला या तुम्ही आपल्या घरी.
तुम्हाला मी अशी तशी वाटली काय? हा तुमच्या घरी झोपायला यायला?
हो मॅडम, तुम्ही तुम्हीच बोलले ना मागाशी
मग मी कधी बोलले असं?
आम्हाला अंधारात झोप येत नाही, मग तुमच्या घरी
थांबा, मोठ्या साहेबालाच कंप्लेंट करते. हा वायरमन म्हणतो काय आमच्या घरी झोपायला या म्हणून. मी पोलीस कंप्लेंटच टाकते तुमच्यावर.
असं का? काय करायचं ते करावं.
हा का?
हा हा
तुम्हाला लाईट बिल कट कट करायचं काय? हा तुम्हाला कसं करता ना तुम्ही तेच पाहते मी तुमच्याकडं.
हा
तुमची सर्व्हिसेस घालवते मी, नाही का? हा
हो मॅडम, असं काही करू नका हो.
नाही ना, तुम्हाला बघायचंय का ताकद? बाई माणसाची ताकद बघायची का? बघ झोपायला या म्हणता तुम्ही, नाही का? पाहते तुमच्याकडं, नाही का?
हो मॅडम, त्या बाय झालं गेलंय ना, विसरून जा.
हा
मी काही काही बोललो भावनेच्या भारामध्ये, माफ करा मला, पण वरिष्ठांना काही कळू नका. अहो माझा नोकरीचा प्रश्न तुम्ही उपस्थित केला, नोकरी जर गेली तर माझ्या बायको पोरं उपाशी मरतील हो.
बोललेच कस काय तुम्ही असं?
अहो बोललो, आता तुम्ही सुद्धा बोलल्या ना मी तुमच्या घरी झोपायला येईल म्हणून मी ते म्हटलो चला करावा लाईट कट आणि येईल मॅडम आणि तिचा नवरा झोपायला.
तुम्हाला फालतू दिसलो काय?
अहो फालतू म्हणून नाही, पाहून तार म्हणून मी तुम्हाला झोपू,
मग चला निघा, चालतं का? परत येऊ नका इकडं. जेव्हा आम्हाला वाटेल ना तेव्हा लाईट बिल भरू आम्ही. चला निघा,
पण तक्रार करू नका माझी सिनियरकडे. हा
परत कोणाला असा त्रास देऊ नका.
नाही देणार, नाही देणार,
आम्ही बिल भरायला येऊ ना तेव्हा तोंड दाखवू नका, नाही तर खरंच तुमचं काहीतरी करून टाकल मी.
नाही का बाबा, नका मॅडम असं करू, सॉरी.
हा हा चला निघा.
हा येतो मी. हा.
माझ्या नादी लागतो काय? अरे काय वायरमन पाहिला तसा, दूधवाला पाहिला तसा, या बाबांनी कोणाकोणाचं कर्ज करून ठेवले ना, लय टेन्शन येतं. पण मग जो येतो ना तो एकदम कचटातच बाहेरच जातो, डायरेक्ट गेटच्या बाहेर फुटबॉला सारखा. म्हणून त्यांना काही टेन्शन नाही आहे ना, शांती घरी टेन्शनच घेत नाही म्हणजे मी म्हणते बिनधास्त राहता तिकडं, चोवीस घंटे ड्युटी करता, त्यांना काय घेणं पडलं, पेमेंट घरी पाठवून देता फक्त, झालं.
आयलं कोणाचं तोंड पाहिलं सला आज? हं, आपण आपलं कर्तव्य करायला गेलो, लाईट कट करायला लागलो, ती बाई तर काहीची काही बोलत सुटली. माझ्या सिनियरकडे तक्रार करायची तयारी तिची वाली. बरं झालं बाबा मी माफी मागितली, जाऊ दे मरू दे. हा, आज जर नोकरी गेली तर बायको पोर उपाशी मरतील ना. हा, जाऊ दे मरू दे. तिकडे आहे ना बिल बी भर म्हणायचं नाही आणि काहीच नाही. बाकीचे सतरा घरं पडले ना आपल्याला, आपलं कर्तव्य तिकडे दाखवा जाऊ ना. अंगाशी गंमत आली होती ना आज, आयलं वाचलो मी, नाही तर नोकरी गेली असती माझी वाली आज तर. हो, काही खरं नाही गड्या.